devendra fadnavis महाराष्ट्रातल्या राजकारणातले चाणक्य आहेत असं आपण अनेकदा ऐकतो. अर्थात त्यांचे डावपेचही तशा स्वरूपाचे असतात. शरद पवारांसारख्या मातब्बर नेत्याविरुद्ध सक्षमपणे उभं राहून त्यांनी आपलं एक वर्चस्व निर्माण केलंय, हे सत्य नाकारता येतच नाही. पण सत्तेच्या गणितात त्यांना अनेकदा त्यागही करावा लागलाय. कारण मुख्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतलेला नेता आज उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय, तेही एकनाथ शिंदे यांच्या हाताखाली. याचाच अर्थ त्यांच्या त्यागाची जाणीव आणि त्रास काय असेल याची कल्पना आपण करू शकतो. पण हे सगळं जरी एका बाजूला असलं तरी दुसऱ्या बाजूला राजकारणातल्या अपेक्षित घटना कोणीही ओळखू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. म्हणजेच आत्ताचंच उदाहरण घ्यायचं झालं तर आता 2024 नंतर देवेंद्र फडणवीस यांचं वर्चस्व अधिक वेगळ्या पातळीवर जाईल अशी चर्चा होती. म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वीचाच आपण जर विचार केला, ते राज्याच्या राजकारणातून बाहेर पडून केंद्रात जातील आणि केंद्रात मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर टाकण्यात येईल अशी चर्चा होती. पण त्यांनी राज्याच्या राजकारणात सक्रिय राहण्याचं ठरवलं. अर्थात त्यामागे त्यांची काही स्वप्न, मतं आणि गणितं असतील. पण राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणून दूरच, पण साधा आमदार होण्यासाठीही त्यांना मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. कुठे ना कुठे त्यांच्या आमदार होण्यासाठी मोठे अडथळे निर्माण होणार आहेत, किंबहुना त्यांची निवडून येण्याची शक्यताही कमी असल्याचं बोलल्या जात आहे. आता इतक्या मोठ्या नेत्याच्या निवडून येण्यासंदर्भात जर अशा शंका असतील तर निश्चितच त्या पाठीमागे काय गणित असणार आहे, नेमकं कशामुळे त्यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते, ते खरोखरच विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत होऊ शकतात का, स्थानिक पातळीवरचं राजकारण काय म्हणतंय, आकडेवारी काय म्हणतीये आणि त्याचा प्रभाव कसा पडू शकतो, बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. वेगळ्या विदर्भाची निर्मिती व्हावी यासाठी अनेक वर्षांपासून विदर्भातले अनेक नेते आंदोलन करत होते. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा सहभाग होता. वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी त्यांनीही मोठे प्रयत्न केले आहेत. विशेष म्हणजे कुठे ना कुठे त्याच मुद्द्यांवरून त्यांच्या राजकारणाला झळाळी मिळाली. म्हणजे जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही अशा स्वरूपाचे वक्तव्य देखील त्यांनी त्यावेळी केले होते. पण सत्ताधारी झाल्यानंतर ज्या गोष्टीसाठी ते भांडत होते, त्या गोष्टीसाठी ते लढत होते, तीच गोष्ट त्यांच्या हातून होत नाहीये. ही जी भावना आहे ती विदर्भातील लोकांना, विशेष करून नागपूरच्या नागरिकांना पटलेली नाही असं बोललं जातं. आणि खरं तर याची सुरुवात लोकसभेपासून पाहायला मिळाली. जिथे नितीन गडकरींना प्रचाराची गरज नाही असं बोलल्या जात होतं, तिथे गडकरींना निवडणुकीच्या रणांगणात नवख्या उमेदवारासारखं लढावं लागलं अशी चर्चा स्थानिक पातळीवर ऐकायला मिळते.
बरे, ही केवळ नागपूर किंवा विदर्भाची गोष्ट नाहीये, तर सगळ्या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होण्याचे संकेत लोकसभेच्या निकालाने पुढे आणले. त्या निकालाची परंपरा किंवा तेच वातावरण राहील तर निश्चित स्वरूपात भारतीय जनता पक्षाचे जे काही आमदार आहेत त्या सगळ्यांचाच पराभव होऊ शकतो. कारण या पाठीमागे मनोज जरांगे फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना पाडण्यासाठी त्यांनी घेतलेली भूमिका निर्णायक ठरू शकते. कारण ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीत मराठा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरला, त्याच पद्धतीने यावेळी तर नाव घेऊन पाडण्याची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव देखील तितकाच मोठा असणार आहे. आता मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातले संबंध कसे आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे कोणाला पाडायचं कोणाला जिंकवायचं हा विषय दूरचा, पण देवेंद्र फडणवीस यांना पाडण्यासंदर्भात मनोज जरांगे पाटील येणाऱ्या काळात काय भूमिका घेतील याचे संकेत बऱ्याच जणांना माहिती आहेत. पण देवेंद्र फडणवीस खरोखरच मनोज जरांगे पाटील किंवा काँग्रेसची थोडीशी वातावरण निर्मिती, महाविकास आघाडीचे काही डाव याने खरंच थांबतील का? या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस यांना पराभूत करू शकतील का? हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण गेल्या 10 वर्षाच्या राजकारणाचा जर आपण इतिहास पाहिला तर या सगळ्या गणितात मध्यबिंदू जर कोणी होतं तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, एकनाथ खडसे या सगळ्या टीमनंतर भारतीय जनता पक्षाची राज्यातली सगळी सूत्र आपल्या हातात घेण्यात ते यशस्वी झालेत. म्हणजे मराठवाडा विदर्भ सोडाच, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणाला देखील आपल्या हातात घेऊन त्यांनी एक वेगळा फॉर्म्युला सेट केलाय. कारण पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या ताकदीला आपल्या चातुर्याने, विवेकबुद्धीने फडणवीस यांनी मोठं आव्हान उभं केलं होतं. त्याचे परिणाम गेल्या 10 वर्षात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या क्षमतेवर नक्कीच शंका घेता येणार नाही. यातलं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची जर आपण एकंदरीत राजकीय कारकीर्द पाहिली तर आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. म्हणजे वयाच्या अगदी 22व्या वर्षी नागपूरचं महापौर पद, त्यानंतर 29व्या वर्षी आमदार आणि 44व्या वर्षी मुख्यमंत्री, हा त्यांचा आलेख थक्क करणार आहे. अर्थात नंतर 2019ला त्यांच्या कार्यपद्धतीवर मर्यादा आल्याचं दिसून आलं. पण आता तर फडणवीस बॅकफूटवर गेल्याचं बोलल्या जाते. सोबतच ते ज्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येतात तिथून लोकसभेचे भाजप उमेदवार नितीन गडकरी यांचं मताधिक्य घटलंय. तिथली आकडेवारी पाहिली तर 2019च्या लोकसभेला गडकरींना इथून 65 हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. पण आता मात्र यात 32 हजारांची घट झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे फडणवीसांनी 2009ला पहिल्यांदा विधानसभा लढवली होती. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरेंना 27 हजारांनी मात दिली. नंतर 2014ला त्यांचं मताधिक्य वाढलं, त्यांना 58 हजारांनी विजय मिळाला. नंतरच्या काळात मुख्यमंत्रीपद भूषवल्यामुळं आणि राज्याच्या राजकारणातलं वाढलेलं वजन पाहता 2019ची विधानसभा ते लाखभर मतांनी आरामशीर जिंकतील अशी शक्यता असताना उलट त्यांच्या मतांमध्ये 9 हजारांची घट झाली.
आता वरील सगळे मुद्दे जर आपण तपासले तर यावेळेसची निवडणूक देवेंद्र फडणवीसांसाठी निश्चितच सोपी नसणार आहे हे दिसून येत आहे. या सगळ्या गोष्टी पाहता खरोखरच देवेंद्र फडणवीस पराभूत होऊ शकतात का? याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.